हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींना, अवतारलंय बेकार बेकार चाललाय. स्वयंपाक पाणी झालेला आहे. मस्त केली वालाची शेंग.
बोल ना, हा बोल की.
पुरीचं चाललंय जेवण. ह्या दोन पोरींना सुट्ट्या.
अजून जायचंय मी. अरे तिथं काय पिशवी गोळा करावा लागतो
एक आली शाळेत ना आता, ती काय बाहेर.
कांदे जी तोडलेले असतात ना कांद,
वांग भाजायला टाकली होती ना.
बारकुली आहे तर वांग वाटत.
ती गोळा करावा लागते, त्याच्यामुळे लवकर जावं लागत.
असू दे की.
गाड्या चालू होत्या 2-3 वाजता.
नको, बारकी कालवणाला राहू दे. ती टावेल काढ ना झिपऱ्याचं, जा तिकडे वाळाय टाक.
आपलं जायचं 1 वाजेपर्यंत, 1:30
पळ.
केस वाळू दे.
वाजेपर्यंत यायचं तिथं.
जेवायचं नाही काय तुला?
हे काय आता मी निघालोय, डबा बांधा
जेवायची ना.
मग
निघालो.
गार लागतंय ग.
ये 1-1:30 वाजेपर्यंत ये.
मग उन्हाला बसायचं घडीभर.
त्याला खटक्यात गेला तू.
घाल रोज तीच. त्या कपड्यांशिवाय तुला कापडच नाही तर बघ घालायला. घाल रोज तीच.
नाही, मला नाही फिक्स येतोय.
फिक्स केल्यात तिने कपडे, फिक्स. दोनच ड्रेस तेवढंच घालायचं, असं फिक्सच केलेलं आहे. तर
ते मला माहित ना.
बदलून आदलून ड्रेस फिरेस मरणाचं आहे तर पण घालायचं नाही तर.
असं असल्या म्हणलं मग ठीक आहे. टोकरी काय, टोकरी तर येणारच आहे म्हणलं, त्यात काय वाद नाही. बरं चालतंय मग, ये. ठेवू का?
चला, नवऱ्याचं चाललंय उरकायचं, कामाची गडबड. लय देटायला लागलाय बाय नवरा कामाच्या, काय सांगावं. आता जरा जीवाला बरं वाटतं या, नवरा काम करतोय, समाधान तेवढंच वाटतंय जीवाला. ठीक आहे.
डबा टाकतो नाही याच्यात.
फुगलाच नवरा बाय, डबाच हिसकावून पळाला. आहे का?
बघा काय झालंय आम्हाला.
आहे का? आता ह्याच्यात मी आहे ना, अरे अरे किटली सांडली असती तेलाची. ह्याच्यात काय केलंय मी तुम्हाला सांगते. हो का, इथं बाजरीचं तुकडं भिजाय घातल्यात या. ही काय करायसाठी बाजरीचं तुकड्याचा भुगा, मिरची, हिरवी मिरची, कांदा टाकून करायसाठी भिजाय घातलंय मी. ती काय चुलाला पेटवान आहे. आज काय नवऱ्यानं सरपण नाही फोडून दिलं, मोठाला ठोंग्या लावून केलं होतं मी. काय करणार. वालाची शेंग चपात्या केल्या होत्या, डबा बांधून चालवला त्यांनी, जेवलं. काय आता वालाची शेंग तुम्हाला दाखवते कशी काय केली होती झणझणीत चणचणीत. चुली जरा गोड लागतो ना. मग इथं तिथं कसं आहे, फरशीवर मस्त किचन वाटा ही मोठा आहे, पण उलीस जरी काय सांडलं ना तरी पण तुम्हाला सांगते काम वाढतं आणि काम वाढलं की मला करायला अवसान नाही. <laughs> असं आहे. किचन वाटा साफ करत बसायचं 4 तास आणि तीन तीन लय वैताग. ह्या पुरीनंच काल हिला लय बडबड केली. ही पोरगी बी आहे ना, कवा तिला जर काय करायला लावलं ना तर अख्खा किचन वाटाणा वट्टा खराब करून टाकते. चपात्या केल्या, वालाची शेंग केली झणझणीत. पुरी जेवले आता, दोन राहिल्यात अजून, ती शाळेत गेलेली एक. तिखटाचीच केलती, हिरव्या मिरचीची नाही.
तुम्ही काय म्हणले
ही कढई मिला आली मेनची म्हणून आणली आणि बघा कढई कशी झाली आहे. काय बाया,
घेणार होते काय ते?
ती झाड तर कवा लावायची व झाड वाळून जाचाव तशीच ह्याच्यात.
मग तोडू काय एक
काय
गुलाबाचं ती गुलाबी?
तोड.
कळी हाय मम्मी. नाही, ऊन आलंय की.
आली बघा धोतार पेंट सदरा घालून.
अगं ते कळी हाय. नाही. नको. तिकडचं तोड ना, फुलू दे त्याला अजून एवढी हाय.
शाळेत ना आली आताच पोरगी मोठी. शिवण्या कशी दिसते
कोण?
बघू.
थांबा.
भांड आहे का तिथं?
हॅपी जेवलेले आहे भांड.
मामा मावशानं या जेवायला. सकाळी राहिलेला केक बिक खाऊन गेलते मी.
तरी म्हणलं कुंद्याचं कसं मोकळं बापान खाल्ला ना झाला रात्री केक.
नाही, कोणता नव्हता खाल्ला मी.
मी मला खायचा होता केक.
आणि
वाला शेंग बिंग.
घे.
पप्पांनी खाल्लेला काय?
पप्पा
अरे पूनम, जाऊ का मग?
हा.
इतका नव्हता खाल्ला केक.
दमाने जावा.
जाऊन दे पप्पा तिकडे.
एक फोड होती फक्त त्या केकची.
शिवांना, ए शिवांना,
नको.
इकडे ना.
नको, गार लागतंय.
बेजी.
दमाने जा.
तुझी 100 भिळे असेल.
शिवण्यान घातला नवा ड्रेस. फुलं तोड गजरा करायला शिवण्या, जा.
बाजारातून आणले का मग भेळ?
नाही, तुझ्या बापाने तिकडं खायला घेतलेली.
ह्यात तर नुसतं मुरमुरच आहेत.
हा, मग तिकडे दुकानावर ही आपला कामाला गेल्यावर भूक फीक लागल्यावर घेतली असेल खायला. गोड लागते का? त्यात कालवणात टाकते काय भेळ?
साईडला आहे.
तुकडं की केल्या तर तुकडं कर घडी भराने जेवण हे झाल्या. हा, चांगलं मस्त पैकी.
आता जेवण झालं परत.
जेवण झाल्याच्या नंतर निवांत कर. तसं काय नाही, ती लाकूड नाही इजावलं म्या चुलीतलं. भिजाय गाय ही कराय टाकल्यात मी.
किती होते नेमके भाकरी रातचे?
दोन. मी अर्धीच भाकर खाल्ली होती रात्री. क्या मोहब्बत है. जाऊ का मी तिकडं आता घरात? उलशी पाट खाली करते, लय हे व्हायला लागली पिंजा. हा,
हम्म.
लगीन आहे आज, जायचं काय लग्नाला?
जाऊ.
मला नाही बाय आवसा गाडी चालवायला.
मग ते कशाला?
त्याच्यामुळं मी दवाखाना कॅन्सल केलाय आज.
का ग?
ज्यादा माझा खांदा दुखतोय म्हणून ताण पडल्यावर.
नाही जाणार.
हम्म.
फुलं तोडले खाली.
फुलं तोड म्हणलं होते की. फुलं फुलं तोड ग जा दोघी जणी दुईकुंड. गळून पडते ती तशीच सडची सड खाली फुलांचा. चला भाऊ बहिणीनं, गेला तुमचा दाजी कामाला, पोरगी जीवती इथं.
ह्याच्यात.
झाला स्वयंपाक पाणी. आज आहे दत्त जयंती, तर दत्त जयंतीच्या आमच्या सगळ्या भावांना बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काळा काळा भेंडी भेंडी.
किटली तेल वटलं, पिलटी तेल होतं ना ग तिथं, किटलीत वतलं का मी ध्यान राहत नाही. गेला नवरा कामाला. अगं फुलं अशी का तोडल्या ते? फुलं तोडा ना, गजरा वऊ मस्त. नका का लावायचं व्हाय ना, मग काय करायचं? आली आता इकडं घरात, तिथं ते काय तिथं पुरी जेवते ते बसले ते उन्हाला. आता थंडीचा दिवस आहे तर हातपाय वडून धरलं तोंड फिंड. थंडीच्या दिवसात काय होतं, नुसतं माकडावाने तोंड होते ती, उलून बसते ती. तर आपलं घर तर सगळ्या भावा बहिणीला आवडतं बरं का, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. सगळी म्हणतात पूनमताई घर दाखवा, घर दाखवा, सगळं पूर्ण घर दाखवा. आता पूर्ण घर काय मी तुम्हाला अजून <laughs> असं एंट्री नाही केलेली ती, होम टूर, होम टूर नाही केलेलं. होम टूर एखाद दिवस करेन होम टूर.
नाही नाही का आता?
आ
कोंबड्या नाही असतात तुमच्याकडे?
नाही नाही, कोंबड्या नाही तर ना. हा कोंबड्या नाहीत ना. ए पुरी नो फुलं तोडा ना दरोख्यात. आता तिथं ऊन आहे, तिथं कशाचं घर आहे? धर अपूर्वा. अपूर्वाला तर सगळ्याच गोष्टीचा कटाळाच येतो या. अशीच करते बाय.
धरताय चला. कना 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 तोडा. गजरा वावायच्यात मस्त. गळून पडते ते खाली फुलं. फुलं लावानात पुरीना काय व्हायना ते येड्या पुरी. धर. गेली का दादाचे? गेली वय का मला त्या बी तो त्या झाडाला बी लई यायला लागल्यात आता फुलं.
इकडं राहिला.
किती फुलं आहेत त्या झाडाला बी यायला लागल्यात. त्यासाठी तर ते प्राजक्ताचं झाड मी साळलंय बरं त्या फुलाच्या झाडासाठी.
खालून कटिंग कर ना अजून.
हा
खालून कटिंग करून अजून.
कोणचं फुलाचं वय? हा म्हणजे आता लकाडलंय ती फुलाने ना, आता कशाला बहार धरलाय त्याने, आता खाली नाही कटिंग करायचं ते.
काय
अक्क छाटून टाकलं होतं मी ही झाड मोगऱ्याचं. ही आता ही प्राजक्ताचं म्हण त्या पलीकडल्या झाडाला ती अडचण करत होतं म्हणून प्राजक्ताचं छाटलं ना मी. ती गळून पडते ती फुलं पुरी गजर लावीनात. बघा की मी आज लावणारच गजराच लावणार पांढऱ्या केसाला माझ्या. हा फुल बी पांढरा आणि गजरा बी पांढरा.
ठाकूर गेले का?
हा ना
कळायचंच नाही काय आहे.
नाही कळू दे. तोड कना कना कना. किती पांढरं झालंय खाली. हे काय ह्याला बी यायला लागल्यात आता. ही बी तीच आहे कुंद्याचं झाड. ही बी आता चांगलं फुलं लागायला लागल्यात ह्याला बी. पण ह्याचं आहे ना ती सफेद पांढरं आहे पलीकडलं, आणि ही आहे ना जरा जांभळा कलर आहे ह्याच्यात. हे असं आहे. काय अशा कळ्या आहेत ह्याच्या, पांढऱ्या नाहीत जांभळ्या आहेत. ह्याची पेशलच हा ह्याची बी तोड ग. ह्याचा बी मस्त गजरा. हो केवढं झालं ही पण आता पाणी चांगलं भेटतं ना त्याच्यामुळं. आता उन्हाळ्यातच जरा पाण्याची अडचण येईल मग होतं जरा ही.
कढईतली ती काढून घ्यायचं की काळी कढाई कशाला नेती तिकडं काळं व्हायला? नाही, काळं नाही, थोडा गॅसवरच कालवण केलंय मी, ध्यानच नाही मला. हे प्राजक्ताचं झाड छाटलं खालून मी, फुटलंय हो का आता परत फांजुऱ्या छाटलेल्या. परत असं छाटून छाटूनच वर लावणार आहे, ह्या झाडाला अडचण नाही व्हावं म्हणून. ही तर लावलीच नाहीत अजून झाड लावायचे ते.
होय मम्मी, ती कुंदा आणि ती कुठं गायब झाला?
हा. काय?
कुंदा.
काय मला माहिती का मांजर फिंजर खाऊन गेलं.
काय?
कोणता?
नाही, मी ठेवला.
ठेवलाय वय? म्हणजे तुझी सोय केली का परतची?
राज येतो माझा राज.
तिने तिची सोय केली परतची.
धर धर की. अगं, त्याला मुंग्या नाही लागावं म्हणून मी डब्यात ठेवून त्याला.
असं होय. थोडा थोडा कना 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 फुलं असं गजर ववती की त्याचं नाव
असं ववती असं.
की त्याचं नाव तीच.
एकच लांब लचक ववती.
हा.
लग्नाला जायचं असतं तर लावून गेलो असतं, आहे का नाही?
हा.
लग्न चालू झालं.
झालं होतं.
नाही.
मग?
डीजे वाजत होता.
वाजत होता ना.
हम्म.
रात्री तिच्या बापाने आणलं होतं खायला. रात्री काय खाल्लं नाही कोणी, केक खाल्ला फक्त.
आणि सकाळी बघते केक कुठे, केक कुठे तर ते खाऊन.
हे काय कुंदा.
आपण मागच्या वेळेस आणलेली वेगळाच होता ना.
त्या वड्या केलेल्या होत्या.
वेगळंच लागतंय अगं मम्मी.
वेगळंच डुप्लिकेट कोणता दिला काय मग?
हा.
थांब थांब,
ते आपण आणलेलं किती छान लागत होत.
डुप्लिकेट आहे वाटतं मग ह्यो कोणता.
खाऊन बघ बरं.
मला नको.
अगं धर की.